हांग बघा, ह्यानी बोललं ती बरोबर बोललं बघा आणि खरं आहे ती ऐकत नाही कशाला.
अहो, आमची आई आजी काय नाही, नुसतं खलबत्त्यात कुटलेले मिरची पावडर टाकून भाज्या ज्या बनवायच्या, बोट चाटून खाल्ली तरी बोटाचा वास बी निघत नव्हता आणि तोंडाची चव हालत नव्हती. आणि तीच परंपरा आता आपण जपायला लागलोय. आपल्या मसाल्याचा बी सुगंध तसाच आहे आणि त्याच्या भाज्या बी त्याच क्वालिटीच्या बनते त्या. तर तुम्ही
बहिणीनं बघा, आज तयारी चालू केली आहे. रोज मला व्हिडिओ टाकता येत नाही तो मसाल्याचा. काही जणांचं लयच गैरसमज व्हायला लागले तर ताईंचं की ताई तुझा व्हिडिओ पडत नाही मसाल्याचा. मला रोज टाकता येत नाही बहिणीनं मसाल्याचा व्हिडिओ, पण आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ लागली टाकायला. तर बघा, मी लागली या मसाला भाजून घ्यायला. आज हळकुंड लागली तळून घ्यायला. तर हो या अशा पद्धतीत सगळं काय असेल ते मी तळून घेते. या इथं काय मी सगळं तुम्हाला दाखवाय घेतलं नाही बरं का. बघा, ही खोबरं, तिथं कांदा खिसाय चालू आहे, तिथं हळकुंड आहे, इथं तिथं जे काय आहे ती मसाला आहे, सगळं काय आहे ती थोडं थोडं तुम्हाला दाखवते आता.
चालू आहे बघा. हे बघा, ही खोबरं भाज आहे आणि खोबरं कशा पद्धतीत भाजते बघा. हे बघा, असं करपूस आणि खोबऱ्याची क्वालिटी तर एकदम मऊसूद आहे. तुम्हाला दाखवलंय तरी पण मी आता डबल दाखवतो. हिनं खोबऱ्याचं केले ते तुकडं, तर हे बघा, हे हातानं मोडतंय खोबरं. हे बघा, हे हातानं हातानं मोडतंय असं खोबरं आहे, एकदम तेलकट मस्त बाकी. आणि खोबऱ्याला भाजून घ्यायची तयारी कशी आहे? अशी आहे. आपण जे मसाला करतो का नाही, ती कुठलीही वस्तू भाजून काढत नाही, तळून काढतोय.
तळून काढायचं.
काय पण असू द्या, काय पण असू द्या. म्हणजे तुमची कविता आहे म्हणाल काय काय तळायचं आहे नेमकं?
अहो काय मला कळलं नाही दाजीचं काय गाणं. आ दाजीची मिठी लागली निसती. तर काय झालंय घोटाळा मित्रांनो, एक 6 किलोचा मसाल्याचा ह्यांना भाजून द्यायचा आहे आणि परत अजून 6 किलोचं मला भाजायचं आहे.
हे डबल तयारी करायची आहे.
डबल तयारी करायची. का डबल करायची आहे की
तर आज आनंदाची बातमी अशी आहे की आपल्याला 10 किलोची आज जस्ट ऑर्डर आपल्या घरून द्यायची आहे. 4 वाजेपर्यंत ती व्यक्ती येऊन आपल्या घरनं ऑर्डर घेऊन जाणार आहे ती. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, जलद मसाला तयार करायचा आहे.
जलद
त्यामुळं आपण थोडी सामग्री घेतली आणि तेवढंच लगेच जलद तयार करून आपण आणणार आहे.
बाजार काय घरातच ह्यानी एकदमच आणून टाकतात बरं का. मिरच्या असो किंवा ही मिरच्या काय आपण शेतकऱ्यापासूनच आणतोय, पण जी काय खोबरं ही लागणार आहे ते आपण ह्यांनी काय करतात एकदमच आणतात, त्यामुळं काय अडचण येत नाही. आणि कधी ऑर्डर पडेल कधी नाही मोठी सांगता येत नाही ना. तर माझ 10 किलोचा काय तर कार्यक्रम असेल, जसा आपला कार्यक्रम आहे तसं त्यांचा काय तर मोठा कार्यक्रम असेल. आपला बारका कार्यक्रम आहे बरं का, त्यांचा भरपूर मोठा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही माणसाला अजून काय तर 10 किलो मसाला लागतो का काय तर असेल त्यांचं, आहे का नाही व? खोबरं घेते भाजून, अजून एक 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 करायचं आहे. आज दिवस पुरत नाही कामाला होय व? आ
आणि तुमच्या कविता ताईनं चूल केलेली आहे. चुलीला बघा बघा, ही 3च लाकडं लावली ती, पण 3 लाकडं आपली मस्तपैकी जाळ लागतोय.
मला लय नाव ठेवली होती ह्या चुलीवरनं, पण ह्या चुलीनं बघा आता किती भारी काम करायला चालू केलंय.
हा, कारखान्याला बॉयलरचा धूर कमी येतोय, एवढा चुलीचा यायला लागलाय. किती भारी काम चालू केलंय चुलीनं.
येऊ द्या, लक्ष्मी असते चूल म्हणजे एक लक्ष्मी असते. अहो जरा तरी नीट बोलत जावा बायकोला.
अहो बायकोला आम्ही नीटच बोलतोय, आडवं कुठं बोलतोय. बायकोनं काय केलंय बघा की, हे चुलीत न बसणारा गणगडा घातलाय.
लागतंयच तसली किरकोळ बारकी लांगडे चिंगड्या घालून चालतंय का? तुम्ही मला मदत तर काय करू लागत नाही, फक्त कुचकं तेवढा बोलता बघा. तेवढा कांदा द्या मला खिसून शिना, काय काम नसलं तुम्हाला तर.
नाही हो, मला लय काम आहे. कांदा सोडून सांगा, मी भाजत बसतो, पण कांदा काय आपल्याला जुळत नाही बा.
तुम्हाला येत असतं बे, ही भाजायचं कुणाची पण काम आहे का? ही तुम्हाला जमत नसतं.
जमतंय की. तर तुमची कविता ताई मसाला काय काय वापरते ते ती बघा बरं का.
हे बघा इथं आहे.
तर हे आपला सगळा बघा खरा मसाला आहे. आणि ह्यात त्या पिशवीतनी काय काय भरलंय?
हे आहे बघा इथं ही.
बर.
ही परत दुसरा कोणता मसाला आहे, हे आहे.
दगडी फुल आहे ती. ती तमालपत्र म्हणते ती त्याला.
हा.
त्याला आणि ही मोठी इलायची, स्टार फूल, हे सगळा जे खरा मसाला आहे का नाही ती सगळा आपण वापरतोय बा.
दोड ही आहे इथं ह्यात.
हलकं म्हणून काय नाही बरं का. त्याशिवाय आपला काळा मुटका मसाला साधत नाही का साधतोय. आणि ह्यात बी सिगरेट आहे, पण ती सिगरेट सगळं तुम्हाला सांगून चालत नाही, कारण त्याशिवाय आपल्या मसाल्याला रंगत बी येत नाही आणि सुगंध बी येत नाही.
हलकं. क्वालिटी ती आम्ही तेवढं सिक्रेट सांगणार नाही, आहे का नाही?
बाकीचं तुम्हाला आम्ही करतोय काय, कसं ना भाजतोय, काय करतोय, हे सगळं दाखवलंय. हे बघा, हे धनं पण आपलं कसं क्वालिटी जायचं बघा, हे बघा दिसतंय तर तुम्हाला. मटेरियल म्हणून हलकं वापरायचं नाही.
आता एवढं भाजून देते जाऊन, तुम्ही बारीक करून आणूस तर बाकीचं जे सगळं आपल्याला भाजायचं आहे ते मी एकटी भाजून घेते.
नाही, आपल्याला नाही भाजायचं हो, ते तुम्हालाच भाजायचं आहे. त्यामुळं आम्हाला त्यात काय ओढू नका. आमच्या आमच्या मागं काय पहिलीच कामं भरपूर आहे ती हो.
दोघांनी केल्याशिवाय होत आहे का? तुम्ही जरी गेला मसाला बारीक करायला म्हणजे डांगावर कुटायला तरी मी इथं भाजते ना दुसरा मसाला तयार करून करायला. हा.
तर आज आपल्याला डबल डबल मसाल्याची ट्रिप करायची आहे, कारण एकदमच तेवढा मसाला जर करायचा म्हणलं तर त्या म्हणजे डंगाच्या त्या भांड्यात बसत नाही.
होत नाही. डागात
त्यामुळे त्यांनी सांगितले दोन टप्प्यात घेऊन या. म्हणून म्हणलं आधी सकाळ सकाळ निम्मं बनव, परत निम्मं बनव, म्हणजे आपलं दोन ह्याच्यात होऊन जातंय.
होतंय.
आणि खोबरं अशा क्वालिटीत भाजावं लागतंय, त्याशिवाय काळा मसाला होत नाही. तर आता सगळी सामग्री तर तुम्हाला दाखवली, फक्त मिरच्या दाखवली नाही. त्या मिरच्या वाळते त्या उन्हात,
मिरच्या उन्हात नीट करून ठेवलेल्या आहेत त्या मिरच्या वाळते त्या.
तेवढंच तुम्हाला दाखवायचं राहिलं तर मिरची आपण लवंगी शेतकऱ्याकडून लाल भडक मिरची घेऊन येतोय, ती काढजा. काय झालं बाय, मग गपच आहे एकदम.
अहो इथं धूर लागतोय मला, ही करपू देऊन चालत नाही फुल ही.
होय.
कशाकडे लक्ष आहे, सगळंच बघावं लागतंय मला.
बर बर बर. तर चालू आहे तुमच्या कविता ताईची बघा ती भाजायची सगळी एकदम जोरात तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे भाजायची हा.
आणि कसं आहे बरं का, काय म्हणते ती की ती म्हण आहे नाईट्यात गायटा, तसं काम झालंय बघा.
मदत तर काय करू लागत नाही तर.
ऑर्डर अचानक पडल्यामुळे त्यांना बी अर्जंट आहे द्यायचं आणि आपला बी कार्यक्रम आलाय जवळ. तर सगळी कुठं आता म्हणजे कसं झालं, चौंद्यात गावल्यागत झालं. त्यातनं बी आजचा दिवस म्हणलं काय आपली कामं सगळी सोडायची पण त्यांची ऑर्डर द्यायची.
अहो आपल्याला ऑर्डर द्यावं लागणार आहे ते, आपली काम आणि आपला कार्यक्रम बघून चालतंय का आपल्याला सांगा बर. वय बहिणीनो, आपलं काम बघलं ठेवावं लागतंय, पण आधी ऑर्डर सगळ्यांच्या टायमिंगला पोहोचल्या पाहिजे त्या. आपलं काय असेल ते ह्याच्यावर आहे, आपल्याला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, माझ्या स्वामींचा आशीर्वाद आहे, माझ्या युट्यूब फेसबुक इंस्टाचा सगळ्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद असाच माझ्यावर कडावर राहून द्या तुमचा. एका गरीबाला तुम्ही असंच सोपट कडावर करा.
नाही, कचकच कांदा कापताना बोट चुलीतनं वाचवली, त्याला न भाजवली.
तुमचं चुलीतनं चुलीतनं नाही व लय सुखाचं नाही, चार पैसे होत्या तर म्हणून शिना कुठं तर गाठीला माणूस काय तर करत, पण प्रत्येक काय पण करा त्याच्या मागं बहिणीनं सुख नसतं. लय मोठं म्हणजे कष्ट असतं त्याच्या मागं, आणि ती व्यक्ती एकटी आबदत नाही तर त्याच्या घरातली सगळी जण आबदते ती.
तुम्हाला खोटं बोलत नाही, मिरच्या आम्ही कालच्यापासून 20 किलो मिरच्या चौघजण तयार करतोय. किती? चौघजण. रात्री झोपायला आम्हाला 11 वाजले.
लय कष्ट आहे ह्याच्या मागं, सुख नाही.
मिरच्याचं देठ ना देठ, मिरचीतली घाण, परत खराब मिरची असेल ती काढून बाजूला फेकायची. आज आपण घरी खातोय आणि आपल्याला बी दुसऱ्याला द्यायचं म्हणल्यावर चांगलेच क्वालिटी द्यायचं, हेट्टा माल द्यायचा नाही.
त्याचा विषय नाही, काय असेल ते चांगलं स्वच्छता.
स्वच्छता मेन महत्वाची आहे, कारण कसं असतंय स्वच्छतेवर सगळं राहतंय. आणि तुमच्या कविता ताईच्या हाताला चव एक नंबरची आहे बरं. तुमच्या भाज्या असू द्या, मसाला बनवायला असू द्या, एक नंबर. जसाही मोठका मसाल्याचा जी व्यवसाय आपण चालू केलाय ना, आता महिन्याला 1.5 किलो तिकडं आपल्यालाच लागतंय.
इकडे द्या मला लाकूड एक द्या.
कारण का तर आज आपण जसं दुसऱ्याला मसाला बनवून, हाही पहिलीच क्वालिटी आहे बरं का, पण जसं देतोय तशा भाज्या आपण टेस्टी आणि चविष्ट बनवतोय, तसे जरा झणझणीत बी खाऊ वाटायला लागल्या.
आपण कुठला दुसरा मसाला वापरत नाही बहिणीनो, जे आपला मसाला आहे तीच मसाला फक्त आपल्या मटणाच्या भाजीत गेला पाहिजे आणि भाज्या मिळून आल्या पाहिजे त्या. मेन हे आहे बघा माझं.
कसंही करा पण पारंपरिक करा.
हंग बघा ह्यानी बोललं ती बरोबर बोललं बघा, आणि खरं आहे ते ऐकत नाही कशाला.
अहो आमची आई आजी काय नाही नुसतं खलबत्त्यात कुटलेली मिरची पावडर टाकून भाज्या ज्या बनवायच्या, बोट चाटून खाल्ली तरी बोटाचा वास बी निघत नव्हता आणि तोंडाची चव हालत नव्हती. आणि तीच परंपरा आता आपण जपायला लागलोय. आपल्या मसाल्याचा बी सुगंध तसाच आहे आणि त्याच्या भाज्या बी त्याच क्वालिटीच्या बनते त्या. तर तुम्ही एक वेळ आपला मुटका कविता मुटका काळा मसाला एकदा ऑर्डर करून बघा, अहो, एकदा घ्याचाल तर बार बार म्हणचाल तीच मसाला आपल्याला घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या कविता ताईची चालू आहे ही मसाल्याची अशी तयारी. सगळं साहित्य तुमच्या देखत आहे आणि समोर आहे आणि सगळं दाखवून आहे. खोटं बोलत बी नाही आणि दाखवत पण नाही. तर आपल्या मुटक्या मसाल्याला लगेच ऑर्डर करा.